कुहूला सगळ्यांसारखं युरोप अमेरिकेत नाही तर आफ्रिकेला जायची बुद्धी या माणसामुळे मिळाली. आमच्या घरातल्या शांताबाईंना रविवारी सुट्टी द्यावी ही जाणीव या माणसामुळे मिळाली. माझ्या इस्टेटीत समान वाटा असायची संधी उल्काला याच माणसामुळे मिळाली आणि तुमच्या जयूला प्रेग्नन्सीमध्ये इथे कामावरून मेटर्निटी लीव्ह मिळते ती सुद्धा याच माणसामुळे मिळाली. आता मला सांग, ज्या माणसाने तुझ्या आणि माझ्याही पुढच्या पिढ्यांचं भलं केलंय त्याला तुमचं आणि आमचं कसं म्हणायचं? आणि ते त्या जातीवरून जी मी फक्त आणि फक्त माझ्या सोयीपुरती पाळतो. मला नाही जमणार. अरे कोकणी मुस्लिम आहे म्हटलं तर चिरोटा पडला तुझ्या हातात. तू सांगणार आहेस मला खरं कसं वागायचं?
सॉरी. नाही म्हणजे मला वाटलं मी नाही पण कुणीतरी बोललं पाहिजे तुझ्याशी.
म्हणून याला बोलवलंस तू. याला आपल्या दोघांमध्ये तिसऱ्याच्या बोलण्याची गरज कधीपासून वाटायला लागली?
काय पर्याय शिल्लक ठेवला होतास रे तू? विचारलं की भडकायचं, सांगितलं की दुर्लक्ष करायचं, घरात बसून राहायचं पुढं दिवसेंदिवस. तुझा एकटेपणा खात होता मला.
मला पहिल्यांदा एकटेपणा माझ्या दुबळेपणामुळे नाही, कणखरपणामुळे आला होता.
तुला इतकं कणखर बघायची सवय नाही रे मला.
मला व्हायचीच नव्हती, तुला बघायची कशी असेल.
विवेक, मला माहितीये आपल्यातला हा तिढा असा आजूधा सुटणाऱ्यातला नाहीये, पण कधीतरी बघत जा की रे प्रेमाने, मिठी मार आपलेपणाने, दिसण्याचं कौतुक कर, हे घाल ते घालू नको, सांग ना कधीतरी. का तेवढाही हक्क शिल्लक नाही माझा? तुझा माझा वेळ कमी झालाय ही तक्रार मी नाही केली आजवर कधीच, कारण वेळ कितीही कमी असला ना तरी इंटरेस्ट कायम होता. आयुष्यात पहिल्यांदा तो चाललाय असं वाटलं म्हणून धडपड केली रे मी, बाकी खरंच काही नाही.
I am sorry.
असं एकदम नको, खोटं वाटेल.
वाटू दे, खरंच सॉरी.
राहू दे.
उल्का, मला माहिती आहे, हा पाऱ्यासारखा वरखाली होणारा, लहरी बेभरोशी, अस्थिर क्षेत्र निवडलेला आणि आता एकटा पडलेला नवरा सांभाळणं खूप अवघड आहे. पण काळजी करू नकोस, सगळं पुन्हा स्थिर होईल. पुन्हा काम मिळेल, पैसेही मिळतील. मी काही कमी पडू देणार नाही तुला.
आर एक्स हंड्रेड मध्ये वीस रुपयांच्या पेट्रोलवर मनसोक्त फिरायचो आपण, आणि ती बंद पडली की ढकलत एकत्र घरापर्यंत जायचो. दोन्ही वेळा तुझ्या सोबत होते रे मी, अगदी बोंगाट जाताना सुद्धा आणि गाडी ओढताना सुद्धा. का माहितीये? कारण मला तुझ्याशिवाय कधीच काहीच नको होतं रे.
झाली गाडी ओढून, आता चक्कर मारायला जाऊया. या सगळ्या माझे चिरोटे खायचे आहे.
देते. विवेक, तू पुन्हा रोल करावास म्हणून चॅनलवाल्यांनी तुला परत फोन केला होता, खरंय का रे?
शांताबाईंच्या ग्रुपमधनं तू एक्झिट घेतलीस, खरे का?
नाट्यगृहामध्ये एवढी मोठी मोठी माणसं आहेत, म्हणजे ज्याला पत्रकार, प्रकाशन, समीक्षक, संगीत ही सगळ्या क्षेत्रातली भली मोठी माणसं आहेत. मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, पण तरी राजहंसचे दिलीप माजगावकर इथे आहेत, जुने जाणते समीक्षक सुरेशचंद्र पाध्ये इथे आहेत.